मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. या घडीची बातमी सर्वात मोठी अपडेट मुंबईतून येते. मित्रांनो, शिंदेगटाच्या मंत्र्यांना अक्षरशः हाकलून पळवून लावलं. शिंदेगटाच्या मंत्र्यांविरोधात मुंबईत सगळेच झाले आक्रमक. मित्रांनो, जनतेने अखेर दाखवला आपला प्रचंड रोष. महाराष्ट्रात शिंदेगटात उडाली मोठी खळबळ. कोण आहेत मंत्री, त्यांना कशा प्रकारे लावलं हाकलून? व्हिडिओ होतोय प्रचंड मुंबईसह संपूर्ण राज्यभरात व्हायरल. मित्रांनो, बातमी येते आजच्या मुंबईतील मीरा भाईंदर या मोर्चामधील. मोर्चामध्ये शिवसेना, मनसे आणि मराठी एकीकरण समितीच्या वतीने हा मोर्चा काढला गेला होता. मराठीच्या विरोधात इतर भाषिक आक्रमक झाल्यानंतर हा मोर्चा काढला होता. परंतु या मोर्चामध्ये शिंदेगटाच्या मंत्र्यांना आता खूप मोठा जबर फटका या ठिकाणी बसल्याचं चित्र आहे. प्रताप सरनाईक हे शिंदेगटाचे मंत्री, परिवहन मंत्री असणारे हे मीरा भाईंदरचे मंत्री आहेत. मात्र याच भागामध्ये सध्या आज मोर्चा होता, परंतु इथे मराठी विरोधात इतर भाषिक आक्रमक झाले तरी देखील ते कोणतेही शब्द काढले नाहीत. आपण समोर पाहताय की प्रताप सरनाईकांना मराठी जनतेने, मराठी माणसांनी ह्या मोर्चातून अखेर बाहेर हाकलून लावले, अक्षरशः पळून लावले. त्यांच्यावरती बाटल्या भिरकवण्याचा प्रकार देखील घडला गेला आणि 50 खोके एकदम ओके असे म्हणत त्यांच्या विरोधात प्रचंड मोठ्या घोषणा दिल्या गेल्या. Go back, go back, Pratap Sarnaik go back अशा देखील बातम्यांचा या ठिकाणी मोठा जयघोष पाहायला मिळाला. आणि अवघ्या 10 मिनिटांमध्ये प्रताप सरनाईकांना या मोर्चातून काढता पाय घ्यावा लागला. यामुळे मराठी जनता सरकारवरती, शिंदेगटावरती किती संतप्त आहे. मुंबईमध्ये ज्या प्रकारचं राजकारण सध्या शिंदेगट आणि भाजपने केलंय, त्यांना हा सर्वात मोठा फटका असे सध्या बोललं जात आहे. मित्रांनो, यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.